हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची आज मस्त सुरुवात झाली होती. नवीन दिवसाची सुरुवात होण्यासाठी झोपलोच नव्हतो आपण, आहे ना?
हम्म.
तर जागरणामुळे सगळे दमले होते. सकाळी पहाटे पाच वाजता झोपले, ते पण काही जण झोपले, काही जण नाही झोपले.
डायरेक्ट आंघोळ करायची.
तू झोपलेली ना ग?
मी भरपूर झोप काढली.
तिने भरपूर ते अकरा वाजता उठले.
प्रॉपर साडे अकराला.
मी पण नाही झोपले. मी झोपले असेल एक दोन तास झोपले असेल. आणि ही आई, तू नाही झोपली?
सकाळी नाही झोपली.
पहाटे नाही. तू झोपली प्रतीक्षा?
झोपले.
तू पण आराम केला?
सगळ्यात जास्त आराम
तुम्ही सगळे झोपले, फक्त मी नाही झोपले.
मी थोडा वेळ झोपली आणि आता दुपारी झोपली.
मी जास्त आराम केला दुपारी पण आणि सकाळी पण.
तर अशी गडबड आणि दिवसभराचा पसारा, जागरणानंतर दुसऱ्या दिवशी किती पसारा असतो, कारण सर्व सावरायचं असतं ना. आता सर्व घर हळदीचं झालेलं होतं, हळदीचे कपडे, पुन्हा रात्रीची भांडी आणि जेवण खूप जास्त शिल्लक राहिलं होतं.
ब्लॉगर
तर पुन्हा ते इकडं आंबून गेलं. एवढं सर्व स्टॉक असल्यामुळे, गरमी एवढी असल्यामुळं. तरी पण अजून काही बऱ्यापैकी आहे. तर आता इथं नो इथं चाललंय स्वयंपाक.
मसाल्यात मीठ घातलं होतं का
स्वयंपाकामध्ये दाखवते काय करते. तर आता इथे बघा चाललेली गडबड. इथं अक्काचा चाललेला स्वयंपाक. मी पण हेल्प केली थोडीशी, काही नाही. इथं आमटी गेली. गप ग. इथं प्रतीक्षा काय करते? प्रतीक्षा,
दोन बटाटे चिरून दिले, झाली.
प्रतीक्षा तू काय करते? अगं इकडे तर बघ ना बाई, तू काय करते? तिने तर मस्त तयार केलेला मसाला काढते. इथं तिची चिकनची तयारी चालली.
पण ती पळाव ना.
इथं आमची ही कलवरी बघा किती दमली, तिची पण झोप नाही झाली रात्री.
पळ, ती जाईल आतमध्ये.
दमू, अरे झोप झोप झोप, ही पण दमली.
नाही, चेन खुली की मेन खुली की हिला घे, हिला घे. हा, आता कशी तरी.
आ इथं ही आरवी, काय आरवी?
खायला नाही यावं मला मारे.
इथं इथं गेम चालली आरवीने.
नाही, मी नाही तिथं. मग पडल्या तर ना.
काय चालले ह्यांच्या दोघांचं काय माहिती.
मी त्या दिवशी बोलले होते की लग्नामध्ये बरंचसं सामान जे आहे ते म्हणजे वाया गेलं आणि त्याच्यामध्ये ग्रीन पीस जवळजवळ तीन पुडे खराब झाले. झालं असं की कोणीतरी विसरपणे फ्रीजचं बटन केलं आणि त्याच्यामध्ये सगळं खराब होऊन गेलं. त्यामुळे आईला खूप हळहळ वाटत होती की अरे एवढं खराब झालं म्हणून. आणि जे शिजवलेलं अन्न वाया गेलं ते तर वेगळंच राहिलं. साहजिकच आहे, अन्न वाया गेल्यानंतर वाईट तर वाटणारच.
हे सर्वजण खेळतात. आई वाया गेलेलं सामान पाहून खूप तिला वाईट वाटते. भात पण इतका जास्त वाया गेलाय ना की टाकीवर टाकून दिलाय. थोडंसं गणित चुकलं आणि तिथं वाटाणे खराब झाल्यामुळे तिला अशी खूप वाईट वाटते, हळहळ वाटते. एक ते ग्रीन पीस किती महाग असतात आणि एक सोडून तीन पुडे वाया गेले. ते कोणीतरी रात्री फ्रीज बंद ठेवला तर ह्यामुळे गोंधळ झालेला.
ए अगं, तू गपची जाय एकटाच. त्याच्या मागे नाही ते.
आणि आमची सिजू पण तेवढीच दमली. हा, तर काय करणार, गेलं वाया. हे बघा इथं दूध पण बरंच वाया गेलं नाही,
चार लिटर दूध वाया गेलं.
चार लिटर दूध वेस्ट.
ऐक ऐक.
असं. आणि तू छोटी झाली का?
चल.
आणि पप्पांनी तर खूप जास्त एन्जॉय घेतला, डान्स केला. तर मी आता जाणार आहे घरी, बॅग वगैरे भरून ठेवले, म्हटलं जेवण करते आणि डायरेक्टली जाते, म्हणजे उद्या कामाला जायला बरं पडेल. आजची सुट्टी. त्यांचा स्टेज काढलाय, अजून मांडव तसाच राहिला. हे बघा मांडव काढलेला आहे, मांडव पण नेतील उद्या वगैरे काढून.
झोपेमुळे फारसं वाटतंय आज नुसतं.
हां, झोप न झाल्यामुळे डोळे असे सुजले सुजल्यासारखे वाटतात, तरी बऱ्यापैकी झोप.
तरी मी साडे अकराला उठले, मला तर माहिती पण नाही एवढा उशीर झालेला.
जेव्हा
प्लस साडेतीन ते साडेसहा दुपारी.
तू सर्वात जास्त झोप ही नाही काढली, लक्षच ठेव,
सगळ्यात जास्त प्रॉपर लग्नाचा आराम माझा आज झालाय. घरी जा गेल्यावर नसतं एवढं झालं.
म्हणून तू थांबलेला आरामासाठी.
हा खरंच
ह्याला म्हणतात,
घरी जास्त आराम झाला माझा.
काय म्हणायचं तुला, ह्यालाच माहेर म्हणतात.
म्हणून तर मी जायची घाई नाही केली आज.
झोपून राहिली सकाळी साडे अकरा. ॲक्च्युली आरवी उठल्यामुळे मला जाग आली, त्यामुळे मग नंतर झोपलीच नाही. मग म्हटले जाऊ दे, आंघोळ वगैरे करून घेते, एकदा खोळंबलं तर गिफ्ट खो खोलायचे ते आपल्याला.
हम्म, झालं आता गिफ्ट काढूया.
मग आपण गेलो का मग हे लोक तसंच ठेवून देतात. तर आम्हाला गिफ्टचं काम नाही.
सगळे एक्सायटेड आहेत गिफ्ट बघण्यासाठी.
गिफ्ट पाहण्यासाठी सकाळी आहेर मोजून पाहिला
आहेराची केवढी गाई, डोळे उघडायचे आता आहेर मोजून.
सगळ्यात जास्त.
ओके,
हा आहेर आम्ही झोपलेलोच होतो, तर मयुरीने श्रीकाने आहेर सोड मोजून पाहिला आणि आता फक्त गिफ्ट ओपन करायचे ते.
गिफ्ट ओपन करायचे.
तो गिफ्ट ओपन करतो. मी जाणार आहे, ती थांबणार आहे, सकाळ जाणार आहे.
ती कामाला उठते ना, ती सकाळी लवकर जाणार आहे, म्हणजे रेग्युलर कामाला सुरुवात करते ती घरी गेल्यावर.
उद्याही लवकर जाणार. हां लवकर जाणार आहे, आठ वाजता ट्रेनने जाणार आहे ना. मग आता कधी भेटू आपण, कधी भेटशील माझ्या व्हिडिओमध्ये? आता लवकर नाही सांगू शकत, कारण की पर्यायच नाही.
लवकर नाही आता भेटू शकत मी,
आमच्या फोन दिवसाला असं कधीच होत नसेल की एक सुद्धा फोन जात नाही, है ना का?
कंटिन्यू असतात.
दिवसाला एक तरी फोन असतोच आमचा, किती गडबडीत असतो.
अकरा साडे अकरा साडे अकरा वाजे तरी असं टायमिंग नाही बघत आहे.
रात्रीच्या हा रात्रीच्या अकरा साडे अकरा वाजलो ना, ऍटलिस्ट कमीत कमी काय करते, जेवली का भले ती भांडी घासता घासता का नसा करून फोनवरती बोलल.
हा ही पण ठेव आता मला झोप आली, पण एक तरी होतो अर्ध्या मिनिटाचा.
हा एक पाच मिनिटं तरी बोलतो. जर ज्या दिवशी बोलत नाही त्या दिवशी असं वाटतं आमचं काहीतरी चुकलंय, आहे की नाही?
हम्म.
तर एवढं आमचं फोन असतं. तर असं
आता बहुतेक मयुरीच्या लग्नात दिवाळीला,
बापरे, एवढं म्हणजे दिवाळीपर्यंत डिस्टन्स.
मग आता मे मध्ये तर लगेच येऊ शकत नाही, आता एप्रिल संपले ऑलरेडी, आणि पावसाळ्यात तर no chance, डायरेक्ट दिवाळी.
आणि मग पावसाळा no chance. मयुरीच चाललंय दिवाळीत, पाहू आलं चांगलं तर आहे डोक्यामध्ये.
यंदा कर्तव्य मयुरीचं आहे, चांगलं स्थळ मिळालं तर.
हां पहिलं मयुरीचंच होतं, मयुरीचंच पहिलं होतं, पण हे झालं.
आता इथे चालली होती स्वयंपाकाची तयारी. सर्वच पाहुणे निघून गेले होते, त्याच्यामुळं आत्या आणि मी थांबून राहिले. म्हटलं सर्वच घर मोकळं होईल आणि त्यामध्ये मनसोक्त गप्पासुद्धा मारल्या. म्हटलं थोडासा टाईम सोबत घालवता येईल तर ह्याच्यासाठी. खूप वेळा व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे की तिचं आणि माझं बॉन्डिंग जे आहे तर खूप छान आहे. म्हणजे मी पहिलं पण एकदा म्हटले, काही लोकांचं असं असतं की मावशीसोबत बॉन्डिंग चांगलं असतं, काहींचं आत्यासोबत, तर माझं आत्यासोबत, तर तिच्यासोबत थोड्याशा गप्पा मारल्या. म्हटलं आता पुन्हा कधी भेट होईल सांगू शकत नाही, कारण सांगितल्याप्रमाणे आता पुन्हा असा लवकर कार्यक्रम नाही आणि ह्या वेळेस तर खूपच जास्त भेटणं झालं श्रीकांतच्या लग्नामुळं, त्यामुळं थोडंसं असं वाटलं की अरे आता पुन्हा कधी भेटायला भेटेल. आणि आता लागणारा पावसाळा तर गॅरंटी तर खूप जास्त कमी आहे.
तरी पण लवकरात लवकर भेटण्याचा प्रयत्न करू आणि भेटलो नाही तर आमचे कंटिन्यू एकमेकींना फोन चाललेलेच असतात, म्हणजे दिवसाला एखादा का होईना फोन चाललेला असतो.
ओपन करण्यासाठी चला. हे एवढे गिफ्ट आणून ठेवले ते.
आणि म्हटलो सर्वजण आहेच तर गिफ्ट ओपन करून पाहू, कारण गिफ्ट ओपन करून पाहण्याचा एक वेगळाच आनंद
का अजून आहे ग? साड्या पण नाही पाहिले आहे ना ग, कसले आणले आपण काय
तरी ते गिफ्ट आणि अजून एक डिनर सेट आला की काय बोलते
आणि मजा असते. तर त्याच्यासाठी सगळेजण आहे. श्रीकांतची सकाळपासूनच गडबड चालली होती की चला गिफ्ट ओपन करून बघू काय आले त्याच्यामध्ये.
तिकडची ती हे पण दाखवू हा ती गॅस.
तर ते तिथे उघडण्यासाठी ब- सर्व गिफ्ट खाली घेतले होते. बरेचसे गिफ्ट मिस पण झाले, कुठे गेले काही आयडिया नाही, पण असे होते की काय ना देताना पाहिलेलं, पण त्याच्यानंतर भेटलेच नाही ते.
ते मला माहिती आहे, मला सकाळी रावला मी थोडासा कोपरा उघडून पाहिला. रुई बाळा इकडे व्हिडिओ काढायला.
तरी पण आहे ते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गिफ्ट इतके छान छान आले की ज्या उपयोगात पडतील अशाच वस्तू आल्या, म्हणजेच की ज्याचा वापर होईल,
एक कप
कप आता हे कपांमध्ये चहा प्या.
त्याचा काही वेस्टेज होणार नाही अशा वस्तूंचा. कारण खूप वेळा असं होतं की गिफ्ट जेव्हा घेतले जातात तर तेव्हा जास्त करून असतात फ्रेम किंवा अशा न वापरात येणाऱ्या वस्तू ज्या ठेवून ठेवूनच वाया जातात.
भावनाचं गिफ्ट
जसं की हा दिवा खूप सुंदर नाजूकची वस्तू, म्हणजेच जे वरती काच वगैरे ठेवली जाते तर तो दिवा होता. तर तो आम्ही पाहत होतो इथं कशा प्रकारे जॉईन करायचा, खूप सुंदर आहे नाजूक. तर हा सुद्धा देवाला दिवा लावण्यासाठी छान असा वापर होऊ शकतो, अशी इथे ही वस्तू आलेली. तर अजून दुसरा पण बाकीचे बघत होतो की काय आलेले. तर काही आहेरामध्ये पैसे दिले जातात किंवा काही साडी पोशाखसुद्धा घेऊन येतात आणि काही अशा गिफ्टच्या स्वरूपात, म्हणजे जास्त करून फ्रेंड सर्कल असेल तर ते गिफ्टमध्येच घेऊन येतात. तर पहिला मी गिफ्टपासून सुरुवात केली आणि आहेर पाकिटं जे आहे तर ते सकाळी सकाळी श्रीकांत मयूर याने आई ह्यांनी उठल्याबरोबर मोजून पाहिलं होतं की काय आले. तर इथे पहिली वस्तू तो ओपन केली, त्याच्यानंतर इथं दुसरा, तर ही सुद्धा खूप सुंदर असा वाट्या आणि एक मोठा बाऊल, तर हा सुद्धा खूप छान असा सेट आलेला होता. हा माझे जे स्टाफचे लोक आले होते तर त्यांनी आणला होता, तर तो पण मस्त वाटला आणि क्वालिटी पण खूप छान आहे. कारण आता मी स्वतः पाय पाहिलं त्यामुळे मला असं वाटलं की अरे मला वाटलं होतं त्याच्यापेक्षा एक्सपेक्टेडपेक्षा खूप छान असं त्यांनीसुद्धा गिफ्ट आणलं. आणि त्यामध्ये इथं वापरत येणारं घड्याळ, बऱ्याच दिवस असं मयूरचं चालू होतं घड्याळ घ्यायचं म्हणून, तर त्यामुळं घड्याळसुद्धा खूप छान आलं. आणि ज्या फ्रेम आल्या त्या तर खूप सुंदर होत्या. आता पुढे तुम्हाला बघायला भेटेलच की का काय फ्रेम आल्या आणि त्याचा येण्यामागं काय हेतू, म्हणजे आमच्या याची खूप इच्छा होते की त्या फ्रेम याव्या किंवा अशा वस्तू घरात घेऊन यावं, पण काही कारणामुळे मनसुद्धा मानत नव्हतं घेऊन येण्यासाठी, तरी त्यासुद्धा आवर्जून आल्यात. आता असं म्हणतात ना की जे जेव्हा मनापासून इच्छा आहे तर कुठल्याही ना कुठल्या रूपामध्ये आपल्या घरामध्ये काही गोष्टी येतच असतात. आता असं मी का म्हणते तर ते पुढे समजेलच. आणि ही वस्तू पाहून तर छान वाटलं, म्हणजेच इस्त्री. इस्त्री ते रेग्युलर सर्वांना लागतेच कपडे वगैरे इस्त्री करण्यासाठी. आणि इथंही बॉटल, तर बॉटलसुद्धा खूप छान क्वालिटीची होती. म्हणजे प्रत्येक वस्तू ही युजेबल होईल संसारासाठी अशाच हेतूने आणलेल्या होत्या. तर इस्त्री पाहिली, त्याच्यानंतर बॉटल पाहिली आणि एक साईडला दिसत असेल श्रीकांत सर्व गोष्ट लिहून ठेवत होते. ते याच्यासाठी की जेव्हा आपल्याला कोणी आहेर दिला जातो तर तो आवर्जून लिहून ठेवला जातो, जेणेकरून त्यांचं कधी लग्न फंक्शन काहीही निघलं तर आपल्याला सुद्धा घेत घेऊन जाता यावं आणि आयडिया असावी कोणी काय आणलं होतं, तर त्याच्यासाठी ते लिहून सुद्धा ठेवत होतो एक साईडला लगेचच.
ते गिफ्ट आले ते.
कोणी दिली आहे?
चांगली आहे, चांगली आहे.
चांगली आता कुणाला द्यायच्या हिशोबाने.
आणि इथं
द्यायच्या हिशोबाने पण तिच्या अच्छा, हा मग ठीक आहे ना.
एक आला ना शक्य नाही कोण
चांगली नाही.
साडी पण आली इथे,
चांगली आहे ना?
आता माग आलेलं आहे मग.
साड्या पण चेक करतोय,
गाण्याच्या शेटने लय कडक बिल दिलं त्यांनी.
आता मग माग आलेलं आहे.
चेक करतोय.
असंच ओळखीचा आहे आता, त्याला सांगितलं भावाचं लग्न आहे. अजून एक काहीतरी होतं त्याच्यात.
ओ काय वाटते?
हा, छान आहे. कोणाची
चांगली आहे का?
चांगली आहे. लय दिवस नाही झाले या साडीला आलेल्या.
कोणाला आणले
सदाबाई.
तुला?
चांगली आहे. तुला आवडतात असे पॅटर्न? मग चांगली.
आहेरामध्ये आलेली साडी पाहत होतो तर छान होती, थोडासा वेगळा पॅटर्न वाटला. कोणी आणली होती तर तेच डिस्कशन चाललं होतं की कोणी साडी आणलेली असावी. आणि इथं दिसत असेल सुंदर अशी राधाकृष्णाची प्रेम मूर्ती म्हणावी लागेल आलेली होती. तर मग ते एकदा कमेंट होत्या की ताई आईच्या घराची टूर दे म्हणून. तर आईचं घराचं काम हे अजून पूर्णपणे अपूर्णच आहे, म्हणजे अजून शंभरमधलं फक्त एक पाच दहा टक्के काम झालेलं असावं, त्यामुळे टूर देत नाही. जेव्हा घराचं काम पूर्ण होईल तर तेव्हा नक्की टूर देण्याचा मी प्रयत्न करेल. कारण फक्त हा पार्किंग एरिया आणि राहण्याची सोय मी मागच्या वेळेसही म्हटलं होते, भाड्याने राहण्यापेक्षा कधी स्वतःचा एक दोन रूम का होईना झाले असेल तर भाड्याचा खूप जास्त फरक पडतो. तर त्या हिशोबाने हे काम घाईने करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये घाई गडबडीमध्ये श्रीकांतचं आलेलं लग्न, तर थोडंसं घराचं काम होल्ड केलं आहे आणि त्यामुळं टूर देण्याचं कॅन्सल होतं. तर इथं बघा हे सुद्धा घड्याळ आलं होतं, पुन्हा आपण चाव्या अडकू शकतो अशा प्रकारचं स्टँड पण मस्त आलं होतं. इथे ना सत्यनारायण महाराजांचा फोटोसुद्धा आला होता. जे देवांचे फ्रेम आले तर त्यासुद्धा अशा हिशोबाने आले की त्या घरामध्ये नव्हत्या. म्हणजेच सत्यनारायण महापूजा असेल की याच्या त्याच्याकडनं फोटो मागवावा लागायचा, तर तो सुद्धा इथं आला. आणि त्याच्यानंतर दुसरं असं की इथं आईला जी सर्वात अशी इच्छा होती खूप दिवसांपासून की एक फ्रेम आणायची, एक देवीचा फोटो आणायचा, तर तिला असं वाटायचं कशाला वरचेवर सारखंच देवदेव असं नको व्हायला, घरामध्ये सर्व घरच त्याने भरून जायचं. त्यामुळे ती टाळतसुद्धा होती आणि योग येत नव्हता आणि योगायोगाने ती सुद्धा आली. इथं महाराजांची सुद्धा खूप सुंदर अशी फ्रेम आली होती. राधाकृष्णाच्या सुद्धा खूप छान छान अशा फ्रेम आलेल्या होत्या प्रत्येक वेगळ्या. आणि व्हिडिओमध्ये नाही पण समोर बघता नाही का आपण चमक मारणारे शाहीन मारणारा म्हणतो ना, तर तशा पद्धतीने इथं आत्याला नावं लिहिण्यासाठी बसवलं होतं आणि मी थोडीशी तिच्या अक्षराची तारीफ केली तर तिने तिचं जुनी आठवण सांगितली की कशा प्रकारे तिच्याकडे नावं लिहून येण्यासाठी, आणि खरंच खूप सुंदर अक्षर होतं.
मला द्या ना एक ओपन
माझ्या अक्षराचा नाद नाही करायचा. दहावी पर्यंत आहे ना, चारी वर्गातल्या मुली यायच्या
काय?
मला माहिती आहे तो अक्षर छान होतं.
माझ्याकडे नाव टाकायला, नाव टाकून दे, नाव टाकून दे वयांवरती.
ओमकार साबळे प्रथमेश नवले.
अजून यायचे काही असेल ना प्रोजेक्ट बाई मला देतात घरी करायला.
इकडे बघ. तर थोडी अक्षराची तारीफ केली आणि तिची जुनी आठवण इथं जागी झाली. आणि इथं हा सुद्धा खूप सुंदर अशी फ्रेम आली होती राधाकृष्णाची. हे राधाकृष्णाच्या फ्रेम बघून एक मला गोष्ट विचारावीशी वाटते की जेव्हा मी आमच्या घरामध्ये राधाकृष्णाची फ्रेम लावली होती तेव्हा मला एक जण म्हटलं होतं की ज्या घरामध्ये नवरा बायको असतात तर त्यांनी ती फ्रेम लावू नये, सतत वारंवार भांडणं कटकटी होतात.
मोठी मोठी फ्रेम वाटते.
आता हे खरं की ती मला माहीत नाही, पण असं एक जण म्हटलं होतं, त्यानंतर मी काढूनसुद्धा टाकली. तर असं मला सांगण्यात आलं होतं, पण आता त्याच्यामध्ये कोणाला नक्की सांगा की माहीत असेल तर, कारण मला आवडते लावण्यासाठी. आणि इथे बघा हाच फोटो मी म्हटलं होते की आईला खूप दिवसांपासून इच्छा होती आणण्याची, म्हणजेच एकवीरा आईचा फोटो.
लोणावळ्यापासून खूप कमी अंतरावरती कार्ल्यामध्ये एकविराईचं मंदिर पडतं. मेन स्थान जे म्हणतात आईचं तर ते तिथंच. आणि आईची बऱ्याच दिवसापासून इच्छा होती की घेऊन यायचं. आई म्हणते की अक्षरशः फोटो पाहिला आणि माझ्या डोळ्यात पटकन पाणी आलं, कारण बाजूला बसून ती सुद्धा पाहत होती की गिफ्ट आम्ही ओपन करत असताना आणि इतकी सुंदर असे फ्रेम आले की समोरून पाहताना जसं डोळ्यावरती अंगावरती काटा येणं म्हणतात ना, तर तसं होतं, एकदम जड काचेमध्ये. तर आईला खूप छान वाटलं. आई म्हटले खूप दिवसांपासूनची इच्छा होती पण आणू की नको असं वाटायचं, घर छोटंसं आहे, त्याच्यामध्ये पालनपोषण होत नाही. पुन्हा तुम्ही पाहिलं असेल आईचं देवघरसुद्धा खूप छोटंसं आहे, अजून घराचं काम पूर्ण झालेलं नाही आणि आतापर्यंत समजा रेंटच्या घरामध्ये राहणं, तर ह्या सर्व गोष्टीमुळं ते आणायला टाळत होती. तर कसं का होईना कशा का रूपाने ज्याची मनापासून इच्छा असती तर ते आपल्या घरामध्ये येतं. इथं महाराजसुद्धा आले होते. मी क आईच्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचं म्हणजे असं जास्त काही फारसं माहीत नाही किंवा केलं जात नाही, तरी पण ते सुद्धा आईच्या घरामध्ये आले. म्हणजे सर्व गिफ्टच्या स्वरूपात का होईना सर्वजण आलेले होते. तर आता इथे बघा सत्यनारायण महाराजांचा फोटो, एकविराईचा फोटो आणि इथं स्वामी समर्थ महाराजांचा फोटो. पण सर्वात जास्त आनंद झाला असं आईला पाहून तर एकविराईचा फोटो खूप छान वाटला. आई म्हणले अक्षरशः माझ्या अंगावर काटा आला की पाहून की ज्याची मनापासून इच्छा आहे आणि जिची येण्याची इच्छा होती ती कशी का होईना आली. कारण मी नेहमी गेल्यानंतर मनात विचार करायचे फोटो घेऊ की काय, मूर्ती घेऊ का काय, पण नंतर असं वाटायचं घर छोटंसं आहे, नको सर्व गर्दी गर्दी करून ठेवायला. कारण जागा कमी असल्यानंतर तुम्हाला माहीत असेल की देवघराचा खूप जास्त प्रॉब्लेम होतो, त्याच्यानंतर पाळणं वगैरे ह्या सर्व गोष्टी. तर आता इथे सर्व फ्रेम ओपन झाल्यानंतर हे बाऊल ओपन करून बघत होतो. खूप सुंदर होते क्वालिटी पण आणि मोठे मोठे बाऊल होते की ज्याचा चांगला उपयोग करता येईल. तर आरवीमध्ये मध्ये खूप जास्त त्रास देत होते, सारखी ते जे निघालेले कागद होते इकडून तिकडून. तर ही सुद्धा खूप सुंदर अशी फ्रेम आली आणि त्याच्यामध्ये लाईट लागत होत्या. तर लगेच मयुरीसुद्धा एक साईडला गेले आणि ट्राय करून बघायला लागले की कशी आहे काय आहे. आणि इथं हे धावणारे घोडे, तर असं म्हणतात की हे खूप छान असतात हे घोडे धावणारे घरामध्ये लावलेले.
जर आता तू चार वेळा म्हणतोय.
हा, हे हे पण चांगले असतात.
एनर्जी ते ना एनर्जी.
हा नाही ते काय ते पूर्व का काय दिशेला बसवतात, मी नाही बसवलेले का पांढरे गोड पाळताना
ही काही मग घरात बसावं.
शिरवणे ना,
पैसे
सात गोळे.
शिरवणे ना.
सहा सात.
तर बघितलं असेल फ्रेमसुद्धा आल्या पण सर्व लावता येतील अशाच आल्या, म्हणजे त्याच त्याच पुन्हा पुन्हा आल्या नाही. कारण कधी कधी होते असं की सर्व एकच प्रकारचे येतात, त्यामुळे त्या तशाच पडून राहतात कित्येक वर्षानुवर्ष, आणि जेव्हा कोणाचा कार्यक्रम निघतो आपण पुन्हा त्या रिटर्न घ्यायला जातात. तर असा काहीसा प्रकार होतो. तर ही सुद्धा खूप सुंदर लाईट लागल्यानंतर खूप छान वाटत होतं. आणि इथं फॅन बसवण्याचा कार्यक्रम काम चाललेलं होतं. कार्यक्रम कार्यक्रम बोलत असताना कंटिन्यू तेच शब्द तोंडामध्ये यायला लागले. तर फायनली आता कार्यक्रमांचा लग्नाच्या व्हिडिओचा एंड होईल. इथून पुढचे जे ब्लॉग आहेत तर ते घरातले असतील, कारण आता मी आली सासरी जवळजवळ येऊन आता चार ते पाच दिवस झाले आणि त्याच्यानंतर लग्नाचे व्हिडिओ येतात. ते खूप जास्त गॅप पडतो मध्ये मध्ये. मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं सुद्धा होतं की मला आता रेग्युलर वेळ आणि टाईम भेटत नाही जॉब आणि व्हिडिओ एडिटिंग वगैरे ह्या सर्व गोष्टी करायला. आणि मग असं वाटतं थोडासा आराम करावा, रेस्ट करावा, कंटाळा भरला आहे अंगात असं म्हणावं लागेल. तर गरम खूप जास्त होतं म्हणून इथं दुसऱ्या रूमलासुद्धा फॅन बसवून घेतलं, कारण पहिलं एकच फॅन होता आणि एका फॅनमध्ये होऊन जायचं, तर त्यामुळं. आणि आता प्रत्यक्षाने सर्व गोष्टी व्यवस्थित पॅक करून ठेवायला सुरुवात केली होती. तिथं त्या दोघांचा फोटो सर्व गोष्टी तिला म्हटलं व्यवस्थित लावून ठेवू, जेणेकरून जेव्हा तुमचा वरचा फ्लोअर होईल तर ज्या काही गोष्टी अशा वरती लावण्यासारख्या आहेत तर तिथं त्या वरती लावल्या जातील. तर तिने ही मोठी अशी बॅग काढली आणि त्याच्यामध्ये सर्व पॅक करून ठेवत होते, जेणेकरून खराब व्हायला नको. तर असं आमचा आज आईच्या घरचा शेवटचा दिवस, आत्याचा माझा. आणि त्याच्यानंतर आता बघू कधी भेटणं होईल. खूप साऱ्यांनी आत्यासाठी सुद्धा कमेंट असतात की आत्या छान आहे वगैरे सर्व गोष्टी, आणि छानच आहे, स्वभावाने सुद्धा छान आहे आणि तुम्ही म्हणता की दिसायला पण छान आहे, तर तिच्या वतीने मी सर्वांना thank you म्हणते. एखाद्या दिवशी आहे प्लॅनिंग तिच्या घरी जाण्याचं, पण बघू आता कसं शक्य होईल. लगेच तर पॉसिबल नाही, कारण आता सध्या लग्नाची गडबड झालेली, थोडासा आराम आणि रेस्ट करायचा. इथं हे सर्व पॅकिंग करून ठेवल्यानंतर आता इथे साड्या ओपन करण्यासाठी घेतल्या होत्या की कशा प्रकारच्या साड्या आलेल्या आहेत, तर तेच चेक करून बघत होतो. तर एक दोन साड्या इतक्या सुंदर होत्या ना की पाहता क्षणी छान वाटत होते की ही साडी छान, असं चाललेलं होतं. आणि त्यातल्या मोजक्या असे की निवडून ठेवायचे की चांगल्या वाटलेल्या की तिला घालण्यासाठी, जेणेकरून आता सध्या नवीन नवरी म्हटल्यानंतर काय छोटे मोठे कार्यक्रम आले तरी साडी वेअर करावी लागते, तर त्याच्यासाठी. तर हिथं श्रीकांतचा काय गोंधळ चालला होता, जी साडी निघेल तर तो आत्याला म्हणायचा तू घालून घे म्हणून. तर असं त्याच्या तिने त्याच्या अंगावरती इतक्या साड्या टाकलेल्या होत्या. ही साडी खूप छान वाटली मला, एकदम सॉफ्ट सिल्क म्हणतात ना, तर तशा प्रकारे एकदम मऊसूत होतं. आणि मला पाताशरी ही साडी आवडली आणि प्रत्यक्षात सेम कलर सेम पॅटर्न ही साडी आहे. तर ती मला म्हटली ताई तुम्ही घेऊन जा, तर माझं होतं की नाही राहू दे तुला, सध्या तुला साड्यांची गरज लागेल. पण मी सुद्धा पाहिलेले जागरणाच्या वेळेस तुम्ही पाहिलं जी पिंक कलरची साडी घातली होती तर ती सेम असाच पॅटर्न आहे आणि असंच कलर वगैरे आणि स्काय ब्लूमध्ये पण, कारण घेताना तिने ह्या दोन्ही साड्या सोबत घेतल्या होत्या, तर त्याच्यामुळे तर बऱ्याच वेळ ह्या साडीविषयी डिस्कशन चाललं होतं की छान आहे किंवा काय. आणि ही पिंक कलरची साडीसुद्धा खूप छान वाटली. तर तिला मी सांगत होते की कशा प्रकारे ब्लाऊज वगैरे शिवून घे आणि कशी छान दिसेल ह्याच्यावरती ब्लाऊज वगैरे, तर असं आमचं.
ए ही मस्त आहे साडी.
हां
हा, ही तिच्या आजीची साडी.
ही आणलेली आहे का? लय भारी आहे.
ही जनता साडी कोण
प्राईस काय याची?
नाही नाही पण
One thousand three hundred.
सुंदर आहे. कोणी चॉईस केली ही साडी?
मी
लय भारी.
दिलीप मामाने पिशवीत काय आणलेलं तेच माहित नाही.
शिवू का मग ब्लाऊज?
हा बिंदास बिंदास. साडी लय भारी.
शिवून दे म्हणते.
होय, डिझाईन.
रोहित आता ड्रेस ठेव तुला.
ओपन करू का एक?
ही साडी
ही कुणी आणलेली?
काय माहिती कुणी ठेवायची का, तुला आवडत असेल तर तुला ठेव.
काय माहिती कोणी आलं नाही उघडू.
स्माईल.
मला साड्यांची जास्त आवड नाही.
अगं पण
घातली घात.
नाही, तुला आवडत असेल तर, कारण की मी पण तसे, कारण की आता तू नवीन आहे.
हो, पूर्ण नाही खोलत मी.
अगं जरी तिला आवडली ना, जम्पर तुमचं फॅशनचं असतं, घेऊन यायचं एका मिरची
मी घेऊन येईन लागली तर परत.
नको खोलू, नको
घालत.
बस तिची एकमेकांना.
खोलू नको.
हा.
मयुरी नको जाऊ आता.
हे काय?
ए अगं आता नको ना जाऊ.
तर इथं आत्या सर्व साड्या घड्या मारून ठेवत होती व्यवस्थित, जेणेकरून कधी कोणी पाहुणे वगैरे आले तर त्यांना द्यायला होईल. आणि श्रीकांतनी सर्व त्याच्या अंगावर टाकले होते की ही तू घे, नेसून पहा, ती नेसून पहा, असं त्याची मस्करी उडवत होता. तर इथं आणलेल्या सर्व साड्या व्यवस्थित एका पिशवीमध्ये भरून ठेवल्या, आणलेल्या सर्व वस्तू एका बॅगेमध्ये भरून ठेवल्या. आणि ही तर खूप सुंदर अशी वस्तू आलेली, मी म्हटले की सर्व युजेबल होईल अशा वस्तू, तर इथं ही गॅस. तसं आईला शेगडी घ्यायची गरज होती आणि छान अशी चांगल्या क्वालिटीची शेगडी भेटली. ही शेगडी मी लोणावळ्यामध्ये विचारलेली तर जवळजवळ सहा सात हजाराला सांगितले आणि म्हणजे मजबूत होती अशी, पत्रा वगैरे नाही. आणि जी नॉर्मल साईजची होती तीन साडेतीन हजार अशी, तर ती एकदम पत्रा कडकड वाजत होती अशी. तर खूप सुंदर अशी शेगडीसुद्धा भेटली. मी तिला म्हटलं सुद्धा आता लवकर तिचं उद्घाटन कर म्हणून, तुला स्वयंपाक करायला बरं वाटेल. तर आम्ही बराच वेळ इथं पाहतो तर एकदम जड अशी शेगडी. तर असं सर्व गिफ्ट ओपनिंग केलं. त्याच्यानंतर आमचं जेवण. तर सर्व आजचा व्हिडिओ जो आहे तो गिफ्ट विषय होता. कसे वाटले गिफ्ट तर कमेंट करून नक्की सांगा आणि कोणतं गिफ्ट सर्वात जास्त आवडलं तर ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर इथं शेगडीचं बराच वेळ सर्वांनी निरीक्षण केलं, कारण मी खूप वेळा सांगते सुद्धा की मला सुद्धा शेगडी घ्यायची आहे, पण थोडंसं आता लग्न काही नाही काही खर्च दवाखाना ह्यामध्ये थोडंसं होल्ड केलं होतं. तर मी बघत होते की कशी वाटते क्वालिटी, जेणेकरून मला सुद्धा घ्यायला त्याचा थोडासा उपयोग होईल, तर त्याच्यासाठी.
गिफ्ट पाहून झाले, साड्या पाहून झाले, गिफ्ट पाहून झाले, केस कसे झालेत आणि शेगडी पण झाली. शेगडी पण छान आहे, जड आहे, मजबूत आहे.
पुढे नाही लांब गेली पाहिजे.
तर जेवण करून घेतो, साडे दहा वाजलेत आता.
खड्ड्यात झोपली तर ठीक.
आईने चाललं स्वयंपाक आणायची तयारी.
इथं प्रत्यक्ष साड्या अंगावर टाकून पाहत होती कशी वाटते. खूप सुंदर साडी, फेंट पिंक कलर म्हणतात ना तर तशी, आणि डिझाईन पण खूप सुंदर अशी होती त्याच्यावरती. तर त्याच्यानंतर आता इथं जेवणाची तयारी झाली होती, तर सर्व गिफ्ट वगैरे पॅक करून ठेवले. इथं पुऱ्या वगैरे राहिल्या होत्या, काही जेवण ताजं होतं, नॉनव्हेजसुद्धा केलं होतं कारण अक्का जाणार होती तर त्याच्यासाठी. आणि कंटिन्यू गोड जेवण तेच तेच म्हणतात ना, फिक्कं जेवण खाऊन कंटाळा आला होता. तर असा आमचा दिवस आजचा गेला. दुसऱ्या दिवशी पसारा आवरण्यामध्ये. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या नेक्स्ट अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.